अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
Little Sister of the Poor Ashram Nirwade येथील दोन्ही डोळ्यांना अंधत्व असलेली एक चौऱ्याऐंशी वर्षीय निराधार वृद्ध महिला आश्रयात असल्याचं सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या निदर्शनास आलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते रवी जाधव यांनी डॉक्टर राघवेंद्र तळेगावकर यांची भेट घेऊन शस्त्रक्रियेसाठीची माहिती दिली. डॉक्टर तळेगावकर यांनी तिच्या दोन्ही डोळ्यांवरती शस्त्रक्रिया केल्यावरती त्या वृद्ध महिलेस दिसू लागलं. सामाजिक बांधिलकी जोपासत या निराधार वृद्धेची शस्त्रक्रिया डॉक्टर तळेगावकर यांनी विना मोबदला केल्याची माहिती जाधव यांनी दिली. सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानमधील कार्यकर्ते अधूनमधून जिल्ह्यातील आश्रमांना भेट देत असतात. अशाच एका निरवडे सिल्वर एकर येथील Little Sister of the Poor आश्रमाला भेट दिली. त्या आश्रमामध्ये नऊ वृद्ध व्यक्ती आश्रय घेत आहेत. तेथील सिस्टर त्या सर्व वृद्ध व्यक्तींची विनामूल्य सेवा व त्यांचं पालनपोषण करत आहेत. या सिस्टर तामिळनाडू, आंध्र प्रदेशमधील आहेत. यावेळी आश्रमात दोन्ही डोळ्यांना अंधत्व असलेली एक चौऱ्याऐंशी वर्षीय निराधार वृद्ध महिला आश्रमात आश्रय घेत होती. तिला सांभाळणं तेथील आश्रम चालवणाऱ्या सेवाभावी सिस्टरना खूप अवघड जात होतं. तिच्या ऑपरेशनसाठी त्यांनी चार वर्ष खूप प्रयत्न केले, पण त्यांच्या प्रयत्नांना यश मिळालं नाही, अशी खंत त्यांनी व्यक्त केली. यावेळी सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे रवी जाधव, रुपा मुद्राळे, हेलन निबरे यांनी तिच्या डोळ्यांवरती शस्त्रक्रिया करण्याची जबाबदारी स्वीकारली. दुसऱ्या दिवशी रवी जाधव यांनी डॉक्टर राघवेंद्र तळेगावकर यांची भेट घेऊन आश्रमातील त्या वृद्ध महिलेची सर्व हकीकत सांगितली. आठ दिवसातच डॉक्टर तळेगावकर यांनी तिच्या एका डोळ्याचं ऑपरेशन केलं. यावेळी तिला दिसू लागल्यानं दुसऱ्याही डोळ्याचं ऑपरेशन केलं. दोन्ही डोळ्यांना दिसू लागल्यानं त्या वृद्धेचा आनंद गगनात न मावणारा होता.
Friends to meet you within this hall today. With joyful songs we greet you, our hearts are happy and gay. We come, we come, we come, kind friends, to meet you. Our hearts are filled, as happy are we, as happy are we to greet you. It gives us joy and pleasure to see you all today. With joyful songs and pleasure, sweet remembrance lies from there. We come, we come, we come, kind friends, to meet you. Our hearts are filled, as happy are we to greet you.
Okay, thank you. Thank you. Thank you.
Ravi Jadhav यांनी शस्त्रक्रियेचा खर्च विचारला असता डॉक्टर तळेगावकर यांनी तुमच्या सेवाभावी कार्यासाठी माझा पण थोडासा हातभार असं सांगत विनामूल्य शस्त्रक्रिया करत सामाजिक बांधिलकी जपली. हे ऑपरेशन डॉक्टर अमित पवार कोल्हापूर यांनी यशस्वीरित्या केलं. त्यासाठी doctor Raghavendra Talegaonkar, doctor Shraddha Parab, sister Trupti Naik, Talegaonkar staff member Vijaya Sakpal, Sandeep Majgaonkar यांचं देखील मोठं सहकार्य लाभलं. आश्रमच्या सिस्टर मेरी अमला, सिस्टर जस्टिना, सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे अध्यक्ष सतीश बागवे, सदस्य रवी जाधव, रुपा मोत्राळे, शरदिनी बागवे, लक्ष्मण कदम, हेलन निबरे व प्राध्यापक सुभाष गोवेकर यांनी डॉक्टर वर्गाचे आभार मानले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.